नाही, भाव तर कमी जास्त थोडेफार होते.
हा.
तर तुम्ही सतत तुम्हाला ते भाव तर भेटणारच नाही.
हा.
तर थोडे काही 2 महिने 4 महिन्याचा कालावधीमध्ये थोडेफार कमी जादा होते.
हा.
त्याच्यानंतर परत भाव जिथला ते येऊन जाते.
हा.
तर भाव वाढला तर मग शेतकऱ्याला पुरतात, पण कमी भावामध्ये जर शेतकऱ्याला थोडं पुरत नाही, घरातून टाकावं लागतं थोडंफार, नाही तर गाईमध्ये पुरतो.
बरोबर. हा. बरोबर. शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडोळ, आपण पाहत आपला चॅनल दूध उत्पादक शेतकरी राजा. मित्रांनो, आज आपण असेच एक नवीन व्हिडिओ शोधामध्ये आलेलो आहे कोनोड या गावामध्ये. एकदम असं दुष्काळ परिस्थिती असून त्यांनी गाई या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी कशी गाईचे व्यवसाय करून तो व्यवसाय यशस्वी केलेला आहे, आज आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला चला मित्रांनो, आपण पहिला मालकाचा परिचय जाणून घेऊया. तर मालक साहेब, तुमचा पहिला परिचय द्या आम्हाला.
नमस्कार, मी योगेश रामदास भेरी, कोनेवाडी ह्या गावात राहतो.
कोण? हा.
तर मी 98 पासून धंदा चालू केलेला आहे.
हा.
पहिल्या थोड्याशा गाई होत्या, तर आता गाई कमीत कमी 10-15 गाई झालेल्या आहे.
हम्म. हा.
त्या गाईपासून उत्पन्न कसं करायचं, तर गाय आपली लागवडीची कधी असली तर म्हणजे चांगल्या प्रमाणात उत्पन्न भेटतं.
हा. हम्म. हा.
चांगल्यात चांगली गाय कधी घेतली तर.
हा.
तर एक गाय कमीत कमी 10 ते 12 लिटर दूध देणारी गाय पाहिजे, म्हणजे उत्पन्न तुम्हाला व्यवस्थित भेटतं.
हा. हा.
नाही तर ती 3, 4, 5 लिटरची गाय तुम्हाला पुरणार नाही.
बरोबर.
तर 12 ते 13 लिटर गाईनं दूध दिलं तर ती शेतकऱ्याला व्यवस्थित पुरते आणि ह्या गोठ्यामध्ये मी व्यवस्थित राहते.
हम्म. बरोबर समजा व्यवस्थित राहील. मालक, आम्हाला तुम्ही सांगा आता आपल्याकडं एकूण किती गाई आहे आणि आपण दूध व्यवसायाला सुरुवात कशी केली, या आम्हाला एकदा माहिती द्या आम्हाला.
आता ह्या पहिल्या आमच्याकडे 2, 3, 4 गाई आहे, तर त्याच्यानंतर आम्हाला ते असं साधत गेलं म्हणून आम्ही ते करीत गेलो.
हम्म. हम्म.
तर मग या 4 गाईपासून वाढत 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 आज जवळजवळ 15 ते 16 गाई आहे, लहान मोठ्या.
लहान मोठ्या. हं.
तर मग आता याचं समजा चारा, आता ह्या वर्षी समजा दुष्काळ आहे तर बाहेरून चारा आणून आणि आपण ते चालू केलेलं आहे अजून धंदा.
चालू.
तो वाढत वाढत चालला अजून, वाढत वाढत.
वाढत वाढत चालू. बरं, आम्हाला सांगा आता आपलं दिवसाकाठी दूध किती आहे आणि आपण गाय खरेदी केल्या त्या कुठून केल्या त्या पहिल्या स्टार्टिंगला?
पहिल्या स्टार्टिंगला गेवराई बाजारमधून, गेवराई बाजारचे झाले नंतर मग ओढून बाजारून आणल्या काही, त्याच्यानंतर याच्यावरून आणल्या होत्या घोडेगाव बाजारावरून.
हा. हा.
असं वाढता वाढता वाढत चाललं.
वाढत चालू समजा. आता टोटल तुम्ही 16 गाईचं तुमचा आता गोठा चालतो?
हा, 16 गायवर.
16 गाईवर गोठा चालतो. बरं, मला तुम्ही आम्हाला सांगा आता इतका दुष्काळ परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे, आता पिण्याच्या पाण्याचा पण प्रश्न आहे, तर आम्हाला सांगा आता तुम्ही एवढं गाईचं जे नियोजन आहे आपण कसं भागवता त्याची माहिती आम्हाला.
तर बाहेर चारा उपलब्ध आहे ना आपल्याकडे, जरी नाही चारा भेटला, पाऊस पडला तर बाहेरचा चारा घेऊन सनी आपण त्याला चारू शकतो दूध.
दूध आपण समजा त्यांना विकत चारा घेऊन आपण दूध व्यवसायाला सुरू ठेवू शकतो समजा.
हा हा हा.
बऱ्याच लोकांनी आता दुष्काळ पडल्यामुळे गाईचे व्यवसाय बंद केलेले आहे, भाव पडल्यामुळे गाईचे व्यवसाय बंद केले. तुम्ही काय सांगता त्या लोकांना का का बंद केलेलं आहे?
नाही, भाव तर कमी जास्त थोडेफार होते.
हा.
तर तुम्ही साततलं तुम्हाला तो भाव तर भेटणारच नाही.
हा.
तर थोडे काही 2 महिने 4 महिन्याचा कालावधीमध्ये थोडीफार कमी जादा होते, त्याच्यानंतर परत भाव जिथला ते येऊन जाते.
हा. हा.
तर भाव वाढला तर मग शेतकऱ्याला पुरतात, पण कमी भावामध्ये जर शेतकऱ्याला थोडं पुरत नाही, घरातून टाकावं लागतं थोडंफार, नाही तर गाईमध्ये पुरतं पुरतं घ्या.
बरोबर. हा. बरोबर आहे. गाईमध्ये समजा परवडतो. आताच्या घडीला तुम्हाला दिवसाकाठी दूध किती जातं आणि आपल्याला दर काय मिळतो
आता आपलं जातं 50, 55, 60 लिटर दूध जातं एका टायमाला.
एका टायमाला?
हा, तर हे काही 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 गाभणे आहे, काही जाणलेले, काही जाणलेले आहे, काही 2-3 महिन्याचे आहे.
हा. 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 हा.
तर हे जर काही सर्व या खटी जाणले आहेत, 1 क्विंटल दूध आपलं सकाळच्या आणि संध्याकाळच्या 1 क्विंटल, म्हणजे असं 2 क्विंटल दूध रोजचं जातं.
ऋताचा समजा आता काही आपल्याकडे काही गाभण आहे, काही आपल्या खाली झालेलं आहे, तर आपला आता आम्हाला सांगा आपला दर काय मिळतो आणि
हा हा, दर काय 28-29 रुपये दर आज सध्या बी चालू आहे.
सध्या बी 28 रुपये, 28, 28.5 रुपये.
28 चालू आहे, 28, 28.5 चालू आहे.
बरं, आता एवढे दर पडलेले आहेत, आता आपण दूध व्यवसाय कसा सांभाळतो आणि आपल्याला परवडतो दूध व्यवसाय?
दुधामध्ये पुरतं, पण पुरून घेतलं तर पुरतं.
हा.
आता तुम्ही जर म्हणलं खतही पुरतच नाही, मग कुठं कशातच नाही पुरत तुम्हाला, कोणत्याच धंद्यात पुरत नाही.
बरोबर आहे.
मोठमोठ्या लोक फॅक्टरी करते, कधी कधी रिवर्स मध्ये येते, पण यात थोडंफार कमी जास्त चालून राहायची.
हा. बरोबर बरोबर.
एकदम थोडी तुम्हाला पूर्ण सांगितलं की तुम्ही मोठी होणार आहे, थोडं स्टेप बाय स्टेप मोठे होणार ना तुम्ही.
नाही. बरोबर बरोबर.
तर तुम्ही माणसांना आम्हाला हे काही पुरत नाही, गाईचं दूध काढावं लागतं, नेऊन टाकावं लागतं.
हा. बरोबर आहे.
कंपनी कंपनी उभा केल्यानंतर कंपनी हळूहळू चालत राहणार आहे, चालत राहणार आहे.
पुढं चालावं लागते. बरोबर बरोबर. मला का तुम्ही सांगा आता, बरेच युवा तरुण बेरोजगार आहे, काही आता दूध व्यवसाय चालू करून दुधाचे भाव पडले, दुष्काळ पडल्यामुळे बंद केले, तुम्ही काय सांगा युवा तरुणांना?
नाही नाही नाही, ते आहे ना बंद केली, हे बंद करायला नाही पाहिजे.
हा.
म्हणजे एकदम तुम्हाला कंपनी उभा नाही करता येणार.
हा.
हे जे आहे ना स्टेप बाय स्टेप चालू ठेवली जी कंपनी मोठी होते, ती कंपनी तुम्ही रिवर्स येऊन फायदा नाही.
बरोबर आहे. हा.
पण कोणत्याही मालाचे भाव कमी जादा होणार आहे, दुधाचेच काय सगळ्याच मालाचे भाव कमी जादा होते, म्हणजे चालू ठेवावं लागेल तुम्हाला.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरं, आपलं चालू ठेवावं लागेल, आपलं नियोजन तसं पाहिजे तरच दूध व्यवसाय.
आपल्या मनात पाहिजे बुवा हे भाव कमी झाले म्हणून गावडे विकायचे असं नाही, भाव वाढले म्हणजे गावडे घ्यायचे असं नाही, हे तुम्ही चालू ठेवावं लागेल तुम्हाला, तेव्हा ते हा
नाही. बरोबर. चालू समजा आपलं लावून धरावं लागेल तरच भविष्यात आपला दूध व्यवसाय परवडणार आहे.
पुरवणार.
जसं असे बंद करून असे समजा चालणार नाही. आज जरी दुधाचे भाव रेट पडले तर उद्या न उद्या कधी न कधी वाढणार. बरोबर.
आज न उद्या वाढतेच ना ते भाव.
हा.
भाव पडले म्हणजे काय लगेच थोडी गेले पडले, तर त्याचं खाणं पिणं निघतच ना त्याच्यावर.
नाही, बरोबर आहे. बरोबर.
तुम्हाला 40-45 रुपये भाव योग्य पाहिजे, पण तुम्हाला देणार मी पाहिजे ना.
हा.
आणि ह्या टायमात भाव थोडीफार पडते.
बरोबर. हो. बरं, मला तुम्ही सांगा, मला आता आपल्याकडं चारा पूर्ण विकतचा आहे का घरचा काही अवेलेबल?
आणि ह्या वर्षी पूर्ण एकत्रच घेतलेला आहे चारा.
हा.
ह्या वर्षी म्हणजे आपल्याकडे पाऊस कमी आहे, त्यामुळे हे चारा पूर्ण बाहेरूनच आणलेला आहे.
हम्म. बरोबर आहे.
तर साल चारा आपला घरचा राहतो म्हणून अजून आपल्याला पुरतं.
पुरतं समजा.
ह्या वर्षी थोडंसं आता कमी जादा होणार आहे थोडंफार.
हा. बरं, आपलं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत गायचं नियोजन कसं चालतं जे आम्हाला जर माहिती आहे.
आता सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत यांचं पूर्ण क्लिअर होऊन जातं, त्याला काही पाहायची गरज नाही राहत.
हा. हा.
म्हणजे मोकळ्या असल्यामुळे ते पाणी पिणार, चारा खाणार, पाणी पिणार, बसणार व्यवस्थित सगळं.
हम्म. हा. हम्म.
मग 4च्या नंतर परत दूध काढायचं, मला बांधायच्या आणि दूध काढायचे.
हम्म.
दूध काढल्यानंतर खुराक ठेवून द्यायची त्याला ढेप, ढेप ठेवल्याच्या नंतर परत सोडून द्यायच्या, ते जाणार, पाणी पिणार, खाणार, सगळं त्याचं ते करणार.
हा. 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 ते बरोबर.
रात्रभर ते मोकळ्यात राहणार. दुसरी सकाळी उठले आपले थोडेफार बांधल्या, चारा टाकून द्यायचा आणि मोकळा व्हायचं.
हा. बरोबर आहे.
दूध काढ.
बरं, आता एवढ्या गाईचं नियोजन आपण कोण कोण बघता, आपल्याला कोण कोण मदत करावं लागतं या व्यवसायामध्ये?
आम्ही दोघं भाऊ आहे आणि पोर आहे.
हा. पोरं घरचा.
हा, आमच्या घरचे. हा.
बरं, मला का सांगतो, मी या गाईसाठी क्षेत्र किती ठेवलेलं आहे आपल्या चाऱ्यासाठी, समजा गाईसाठी किती?
5 एकर.
5 एकर.
5 एकर.
5 एकर मध्ये आपण काय काय करता?
5 एकर मध्ये फक्त त्याला मक्का, कडूळ, बाजूचं ते गवत हे लावून द्यायचं, आपलं चालू ठेवायचं.
हा. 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 चालू ठेवा.
हा.
बरं, आम्हाला एक सांगा, मुक्त गोठा आपण कधीपासून अवलंब केलेला आहे आणि पहिला बंदिस्त आहे तुमच्या?
पहिल्या बंदिस्त होत्या, पण बंदिस्त म्हणजे पुरत नव्हतं म्हणून आम्ही ते ओपन गोठा केला. तो ओपन गोठ्यामध्ये 2-3 का फायदे जास्त आहे याच्यामध्ये.
हा. हा.
म्हणजे शेण फेकायचं काम नाही, जनावराला पाणी पाजायचं काम नाही, जनावराला खाली झाडाचं काम नाही, इकडून तिकडे बांधायचं काम नाही.
हा. हा. हा.
हे 2-3 फायदे याच्यातले मोठे.
हा. मुक्त गोठ्यामध्ये बरंच आहे, पुन्हा दुधाला काही वाढ वगैरे काही?
तो झाला म्हणजे त्याला ते बिमारीच होत नाही कधी.
हा.
त्याला मस्टडी आहे ते बाकी गोष्टी होतच.
बंदिस्त गोठ्यामध्ये आणि मुक्त गोठ्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटला ते आम्हाला एकदा सांगा.
ह्या बंदिस्त गोठ्यात आणि ह्या गोठ्यात जवळपास जमीन आसमानचा फरक आहे.
हा.
म्हणजे कारण काय आहे, ह्या गोठ्यामध्ये झाड धुडीचा याचा खर्च कमी आणि लेबरचा एकदम खर्च कमी आहे.
हा. हा.
त्याच्यामुळे बंदिस्त गोठा महाग पडतो आणि हे ओपन गोठा स्वस्त पडतो.
असं तुमचं म्हणणं आहे. आपण हा गोठा जे केलेला आहे, आपण किती बाय किती मध्ये केलेलं आहे? आपण शेड वगैरे पुरं मुक्त वगैरे किती बाय किती?
हे 150 फूट रुंदीचं आहे आणि 70 फूट रुंद आहे, 150 फूट लांब आहे.
हा. 150 फूट रुंदीचं लांबी. तर आपल्या एवढ्या शेड 150 फूट मध्ये आता किती गाय बसू शकता आपलं भविष्य वाढलं तर?
35 गाईचं चालतं, 35 गाई, 35 गाई मोकळ्या बसते याच्यात एकदम.
35 गायचं. आता एकदम मोकळं. आम्हाला सांगायला खर्च किती आलेला आपल्याला टोटल?
आता याला 7 लाख रुपये खर्च आलेला आहे.
7 लाख रुपये. आपले गव्हाण वगैरे हौद वगैरे सगळं
7 लाख, हा पूर्ण पूर्ण 7 लाख रुपये पूर्ण खर्च आलेला आहे.
पूर्ण खर्च आलेला.
2 वर्ष झाले त्याला करून सही.
2 वर्ष झाले करून. आपण शेण कसं महिने काठी उचलता का वर्षा काठी उचलता?
पूर्ण एका वर्षाला एकदा ट्रॅक्टरनं ओढून घ्यायचं, एका साईडला लावायचं, जेसीबीच्या यंत्रणा भरून सनी ट्रॅक्टर टाकून द्यायची.
हा. हा.
40 ते 45 ट्रॅक्टर याच्यात वर्षाला निघते, 15 गाई 16 गाई म्हणजे.
वर्षाने घेते 15 20 16 40 45. बरं, आपण शेणखत विकवता का
नाही, आपल्यालाच लागतं ना ते 17 ट्रॅक्टर जमीन ते त्याला लागतं ना टाकायला.
आपल्याला स्वतः घरी लागत टाकायला?
हा,
बरं, आम्हाला सांगा, शेणखत उचलण्याचे आणि न उचलण्याचे काय फायदे?
हे याच्यामध्ये शेणखत तुम्ही समजा नेहमी नेहमी उचलीत राहिले तर हे जनावराला उदूक जसं तसं तर निबर निबर राहतं.
हम्म. हा.
हे जे शेणखत त्याच्यावर कधी राहिलं ना तर हे नरम बनतं गादीसारखं, त्याच्यामुळे याच्या फायदे त्याच्यात जास्त आहे,
हा. हा. जास्त आहे. पुन्हा आपल्याला गाईला वगैरे मस्टडी वगैरे त्याचा त्रास पण कासाला पण त्रास होणार नाही.
त्रास होणार नाही.
जेवढ्या आता काही काही गोट्यामध्ये, तुमच्या गोट्यामध्ये पण 15-16 लिटर गाय असेल, तिला बी समजा त्रास होणार नाही.
बरोबर. हा आहे, कोणत्याच गाईला त्रास होत नाही. माणूस सुद्धा याच्यात कधी फिरला त्याला असं नरम लागणार, दाबल्यासारखं वाटतं, कोणी म्हणून शाखावर बसलेलं आहे आपण असं.
कोणत्या? हा. हा. हा.
बरोबर. त्याच्यामुळे आपण शेण डायरेक्ट वर्षाकाठी उपयोग वर्षाच्या वर्षाला विचारतो.
वर्षाच्या वर्षाला.
बरं, आता आम्हाला सांगा मला मोर घासाचे फायदे काय काय आपल्या गाईला मोर घास कसल्यामुळे?
मोर घासाचे फायदे म्हणजे हे मक्का आपण सोंगून टाकली म्हणजे ती वाळून जाणार.
हा.
आणि ही जी मक्का मोर घासाची आहे, ही कापून कधी मोर घास केला त्याचा तर ही वर्षभर हिरीने हिरीत राहणार आणि तिच्यापासून दूध भरपूर निघणार.
हा. बरोबर आहे.
तशी मक्का कापून टाकली ती वाळून जाणार, तिचा फायदा काहीच होणार.
हम्म. काहीच होणार नाही, कारण मोर घासामुळे दूध पण वाढतंय,
उत्पन्न वाढतं, सगळंच वाढतं त्याच्यापासून.
सगळंच वाढतं. बरं, आम्हाला सांगा आता खुराकामध्ये काय काय तुमच्या गाईला?
खुराक म्हणजे काय, मुरघास आहे, ज्वारी चारा आहे आणि आपलं सोयाबीनचं भूस आहे, बाकी काय नाही.
हा. हा. हा.
एवढंच आहे फक्त.
बाकी आणि खाद्यामध्ये काय काय?
बाकी काय मग आपलं खाद्यामध्ये आपलं ढेप आहे न हे पीठ भाडा आहे.
हा, बाडा.
हा.
बस आपण दोन्ही त्याला. बरं, आपण 10 लिटरचे काही असेल तर किती देतो, याचं प्रमाण किती ते सांगा मला.
10 लिटर गाईला कमीत कमी 2 किलो ढेप आणि 1 किलो भरडा सकाळी आणि संध्याकाळी.
हा. बाडा दोन, संध्याकाळ संध्याकाळ. बरं, ढेपीमुळे काय वगैरे फॅट वगैरे वाढतो का काही?
ढेपीमुळं चारा खायची क्षमता वाढते आणि पाणी प्यायची क्षमता वाढते आणि परत दूध मी चांगलं फॅट हे ते सगळं व्यवस्थित.
हा. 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 फॅट वगैरे व्यवस्थित लागतो, पुन्हा पाणी पण काही व्यवस्थित पितात.
हा, पाणी.
बरं, मुक्त गोठ्यामुळे आपले पाणी पाण्याचा पण ताण असतो, त्याच्यामुळे मुक्त गोठा अवलंब जरूर करा मित्रांनो, कारण मुक्त गोठ्यामुळे भरपूर फायदे आताच मालकांनी सांगितले. तर दादा आम्हाला एक सांगा, आपण या गायची जे सुरुवात केली तेव्हा आपल्याला काय काय अडचणी आल्या?
त्याच्यात अडचणी म्हणजे अशा काही येते, भरपूर अडचणी येते. आता आम्ही सुरुवातीला चालू केल्यानंतर आमच्या 2 गाई मिळाल्या.
हा. हा.
एक 90,000ची गाय मिली आणि एक 60-65 हजाराची गाय मिली.
हा.
मग आता याला घाबरून गेल्यानंतर कसं जमणार आहे?
नाही,
याला चालू ठेवावं लागेल थोडं, हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप चालू ठेवलं तर तुमचा धंदा वाढत जाईल.
बरोबर.
आणि तुम्ही जर घाबरून सनी ते धंदा सोडून दिल्यावर ते धंदा चालणार नाही.
बरोबर. हम्म. चालणार नाही. आपला व्यवसाय वडील पासून होता का तुम्ही स्वतः चालू केला?
नाही, आमच्या वडिलापासून चालू होता धंदा, मग त्यांच्यानंतर मग आम्ही चालू केला पुढं.
चालू होता त्याच्या, पण तेव्हा नाही, पण तेव्हा एवढं असं डेव्हलपमेंट नव्हतं
म्हणजे 98 पासून चालूच आहे, बंद झालाच नाही. नाही, त्यावेळेला 4 गाई, 5 गाई, 2 गाई अशा समजा सांभाळायची.
आणि त्या टायमाला दुधाला पण रेट कमीच होते, 4 रुपये 5 रुपये तरी पण परवडत होतं.
कमी 4 रुपये 5 रुपये रेट होते त्यावेळेस, तरी पुरत होतं, तरी पुरत होतं.
कारण जे खुराकाचं.
म्हणजे ढेप तेव्हा काय होती 2000 1000-1200 रुपये पोत, म्हणजे हा ते हा 500-600 रुपयाला पोत
हा, बरोबर आहे. जास्त 500-600 रुपये होत होते, त्यामुळे दूध व्यवसाय पण परवडत होता.
पुरवत होता. आणि चाऱ्याचा भाव काय आहे? 500-700 रुपये शेकडा.
शेकडा.
हा, त्याच्यामुळे ते अजून पुरत होतं.
बरोबर आहे. आता तुमच्या इतका डोंगर भागामध्ये आणि दुष्काळ असून पण तुम्ही दूध व्यवसाय टिकून ठेवलेला आहे, त्याच्या मागचं काय कारण आम्हाला एकदा सांगता?
याच्या मागे कारण म्हणजे ह्याच्यात पुरतं, ज्या टायमात दुष्काळ पडतात त्या टायमात शेतकरी म्हणतात आम्हाला पुरत नाहीये, परंतु पुरत नाही, बाहेरून चारा आणायचा पुरत नाही हे खरं आहे, पण पाऊस कमी असल्यामुळे तो त्रास होणारच आहे.
हम्म. हा. हम्म. बरोबर.
पाऊस भरपूर असल्यानंतर याचा त्रास होत नाही,
बरोबर. बरं, विकतचा चारा असला तर दूध व्यवसाय खरोखर परवडतो का? तुम्ही काय सांगता?
पुरतो, एकदम भारी पुरतो.
पण त्याला रेट पण तसं नाही,
हा, रेट पाहिजे फक्त 40 रुपये रेट कधी असले तर म्हणजे धंदा करायला काही अडचण येत नाही.
काही अडचण नाही. युवा तरुणांनी या व्यवसायाकडे तुमचं म्हणणं या, बरेच युवा तरुण MIDC वगैरे जातात,
यावा करायलाच पाहिजे.
नाही नाही, स्वतःची कंपनी कशी आहे का हो?
हा,
दुसऱ्याच्या कंपनीत तयार केल्यापेक्षा आपलं स्वतःचा मालक व्हा ना तुम्ही.
बरोबर आहे.
दुसऱ्याच्या रोजाना रोज जाय गेल्यापेक्षा स्वतः मालक बना ना.
स्वतः मालक बनणार, कारण
हा, स्वतः फॅक्टरी तयार केल्यासारखी करा ना.
बरोबर बरोबर तुमचं. आता आपण जे दूध व्यवसायाचा जेव्हा चालू केला तेव्हा, बरोबर आहे, तर त्या टायमाला आपल्याला ज्या गाई होत्या त्या सगळ्या याच्या जातीच्या होत्या का आपल्या साधारण?
साधे गाई होते पहिले, आता याच्यात केल्या नाही 2-3 वर्षापासून.
आता याच्यात केलं. बरं, आपण कालवडीचं कसं संगोपन करता त्याची माहिती आम्हाला.
का रूढीचं काय, समजा आता तिला शेंगा येणारच आहे. गाय जनल्याच्या नंतर तिला शेंगा येते, शेंगा आल्याच्या नंतर आपण काय करायचं, थोडे 20-21 दिवसानंतर तिथे मल्लम भेटतं, एक ते मल्लम आणून लावून द्यायचं, ते शेंगा गायब होऊन जायचे, मग त्याच्यापासून ते भांडं तयार झाले.
हा, बरोबर बरोबर.
वंडी गाय म्हणजे असे मुळात थोडी वंडी होती, तिला करावं लागतं वंडी.
नाही नाही, करावं लागतं. आणि वनडे गाईचा जे फायदा, जे भोंडे गाईचा जे फायदा आहे ते मार्केटमध्ये त्यांना दोन पैसे शिल्लक पण मिळतात, दाम पण चांगला मिळतो.
मिळतच ना मग ते जाऊन वंडी म्हणजे दिसायला एकदम ऍक्टिव्ह दिसते ना ती.
कारण भुंडी आणि पुन्हा मुक्त गोठ्यामध्ये पण त्यांचं
मुक्त गोठ्यातच खास वंडी गाय कामाची, दुसऱ्या ह्याच्यात नाही चालत ती.
वनडे गाय कामाचे.
बांधून चालते शेंगाडी गाय, पण ही गाय जी मुक्त गोठ्यात सोडायची तुम्हाला तर वंडी गाय.
हा, बरं, आतापर्यंत आपण आपल्या गोठ्यामध्ये किती कालवडी तयार केल्या आणि किती वेलेल्या आपल्याकडे?
आतापर्यंत आम्ही 98 पासून जवळपास बरेच गाई तयार केलेले आहे, म्हणजे जवळजवळ 25 गाई तयार केले. तर ते आम्ही वयस्कर झाले इकडून टाकतो, नवाट चालू करतो, वयस्कर झाले इकडून टाकतो,
हा हा, विकून टाकू. जेवढं आपलं बजेट आपण तेवढं आपल्या गोठ्यामध्ये ठेवतात, बाकीचं जेवढं आपल्याला शिल्लक शिल्लक झालं काढून टाकायचं.
बस बस तेवढं शिल्लक झालेले काढून टाकायचे. बरोबर.
आपण कालवडीचं एकदम असं कसं संगोपन करतात, दूध वगैरे त्यांना खाद्य काय काय कसं देतात?
त्याला काय रोजचं 1 लिटर दूध पाजायचं फक्त काढून सनी, त्याला नाही पिऊन देताना आपल्या एक बाटलीमध्ये दूध काढून सनी त्याला पाजून द्यायचं, तर काही फरक पडत नाही.
हा हा हा, काय आणि खाद्यामध्ये त्यांना काय काय देतात?
खाद्यामध्ये काय सुग्रा आहे ढेप आपले द्यायचे रोजचे आपले जसे देतो तसे.
रोजच्या रोज. आपल्याकडे कालवडी किती महिन्यापर्यंत गाप गेलेले आहे? समजा लवकर लवकर किती महिन्यापर्यंत गाप गेले?
17-18 महिने खारवड लागते.
17-18 महिने.
हा, 18 महिन्यात ते आरामशीर खारवड लागते.
बरं, आपल्याकडे ज्या काही कालवड जेव्हा वेलेली होती ना, किती दिवस फर्स्ट लॅक्टेशनला?
दोन आता जी ही गाय आहे ती गाय ती 10-12 चालते आज सध्या घरची खारवड,
हा, सध्या घरची कारवड तयार केलं सगळं. आता आपल्या गोठ्यामध्ये सगळ्या घरच्याच कारवड तयार झाले.
सगळ्या सगळ्या घरचे समजा
आता समजा त्या टायमाला तुम्ही कच्च्या कारवड्या आणल्या,
गाई आणल्या होत्या, त्याच्यानंतर आम्ही सगळ्या घरच्या स्वतः तयार केलेल्या.
स्वतः तयार केल्या
आणि ही घरची ही वासडी ही तर वंडी करून घेतली.
गेला का?
हा,
भुंडी आपण मल्लम नसतात ना?
मलम लावलं म्हणजे वंडी होऊन जाते. जे शेंगा आले थोडे थोडे आपले वंडी कापून घ्यायचे, हे वरती केस काढून घ्यायचे, त्याला थोडस मलम लावायचं, वंडी होऊन जाते.
हा,
15.
चला मला तुम्हाला मुलाखत दिल्यावर धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सर्वांनी आपल्या कमेंट नक्की कळवा का व्हिडिओचे मालकांनी किती माहिती दिलेली ती कशी वाटली ते पण सांगा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.